प्रवास आता महागलाय. पंधरा टक्के भाडेवाढीचा निर्णय झालेला आहे. एक फेब्रुवारीपासून रिक्षा टॅक्सीची सुद्धा भाडेवाढ होणार आहे. रिक्षा टॅक्सीच्या भाड्यामध्ये जवळपास तीन रुपयांची वाढ होणार आहे. त्यामुळे येणारे दिवस हे प्रवाशांसाठी, प्रवासासाठी अत्यंत महागाईचे असेच ठरणार आहेत. खिशाला कात्री बसणार आहे, कारण तुमचा प्रवास आता महागणार आहे. आजपासून एसटीचा प्रवास महागलेला आहे. पंधरा टक्के भाडेवाढीचा हा निर्णय आहे. तर रिक्षा टॅक्सीची किती भाडेवाढ होणार एकदा आपण पाहूया. भाडेवाढीचा हा भडका पहा कसा उडणार आहे. एक फेब्रुवारीपासून तुमचा प्रवास महागणार आहे. ऑटो आणि टॅक्सीची भाडेवाढ होणार आहे आणि रिक्षाचं भाडं तीन रुपयांनी महागणार आहे आणि टॅक्सीच्या भाड्यामध्येही तीन रुपयांनी वाढ होणार आहे. प्रति किलोमीटर तीन रुपये हे भाडं वाढणार आहे. तर सर्वसामान्यांचा प्रवास आता इथून पुढे महागणार आहे. एसटीच्या दरामध्ये एसटीच्या भाडेवाढ झालेली आहे. तिकीट.